आपल्या भारतीय परंपरेमध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात. या सणांच्या निमित्तानं अनेक परंपरा साजऱ्या करतात. आज कार्तिक शुक्ल पक्षाच्या द्वितीय तिथीला साजरा केला जाणारा सण म्हणजे यमद्वितीया, अर्थातच भाऊबीज. अशीच एक परंपरा आजही माझ्या गावात चालत आलेली आहे. भाऊबीजेच्या निमित्तानं गावातील सर्व देवांना अंघोळ घालायची आणि देवांना ओवाळण्याची. देव ओवाळल्याशिवाय गावातील कोणतीच बहीण आपल्या भावाला ओवाळत नाही. सकाळी लवकर उठून देव ओवाळण्याचा हा मुहूर्त. भावानं देवांना पाणी घालायचं आणि बहिणीनं देवांना ओवाळायचं आणि मग घरी जाऊन भावाला ओवाळायचं. तर आपणही आलो आज देव ओवाळायला. आढळा नदीतून सर्वप्रथम पाणी घेतले आणि देवांना अंघोळ घालण्यास सुरुवात केली. आढळा नदीच्या तीरावर अनेक देवतांच्या पुरातन मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. तर आता आपण पाणी घालत आहोत ही श्री गणेशांची आणि देवी चामुंडेची अतिशय पुराणी आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर आता आपण आढळा नदी परिसरामध्ये असलेल्या एका या छोट्याशा मंदिरामध्ये आलेलो आहोत. या मंदिरामध्ये आपल्याला भगवान श्री हरी विष्णू, शेषनाग आणि देवी चामुंडेची अशी शिल्प पाहायला मिळते. सर्वप्रथम या तीनही देवांना अंघोळ घालून घेऊ आणि नंतर यांना ओवाळून घेऊयात. याच मंदिराच्या परिसरामध्ये काही खंडित मूर्ती सुद्धा आहेत. तर सर्वप्रथम या मूर्तींनाही पाणी घालून घेतलं. तर या दगडी पायऱ्या चढून आपण आता आलो आहोत मंदिर परिसरामध्ये. तर आता आपण मंदिर परिसरामध्ये असलेले सर्व देवांना ओवाळून घेऊयात. आता आपण आलो आई जगदंबा मातेच्या मुख्य गाभाऱ्यापाशी. सर्वप्रथम मुख्य गाभाऱ्यापाशी पाणी घालून देवीला ओवाळून घेऊयात. तर मंदिराच्या डाव्या कोपऱ्यामध्ये भगवान श्री गणेशांबरोबर महादेवांची एक सुंदर अशी पिंड असून काही देवतांच्या मूर्ती येथे आपल्याला पाहायला मिळतात. या सर्व देवांना पाणी घालून घेऊयात आणि ओवाळून घेऊयात. आता आपण मंदिराच्या बाहेर येऊन मंदिराच्या बाहेरील बाजूनं असलेल्या देवांना ओवाळून घेऊयात आणि त्या देवांना आंघोळ घालूयात.
हे आहे गोमुख. देवीच्या मुख्य गाभाऱ्यातून अभिषेकाचा जल बाहेर येण्यासाठी ठेवलेला हा मार्ग, याला मखरमुख असेही म्हणतात. तर या मखरमुखालाही जल अभिषेक करून ओवाळून घेऊयात. तर आता आपण आलो काशाई माता मंदिरामध्ये. आता आपण काशाई मातेलाही अभिषेक करून ओवाळून घेऊयात. तर हे आहे गावातील श्री खंडेराय मंदिर. आता आपण या मंदिरामध्येही जल अभिषेक करून खंडेरायांना ओवाळून घेऊयात. तर गावातील खंडेराया मंदिराशेजारी असलेलं हे देवी तुळजापुरीचं मंदिर, आई तुळजाभवानी मातेचं हे अतिशय सुंदर असं मंदिर. सर्वप्रथम देवीलाही जल अभिषेक करून देवीलाही ओवाळून घेऊयात. हे छोटेसे मुलं सुद्धा देव ओवाळण्यासाठी आलेले आहेत. ही चिमुकली बघा किती छान दिसते आणि किती सुंदर पद्धतीनं देवीची पूजा करत आहे. हे दृश्य खरंच खूप सुंदर आहे. तर यानंतर मीही देवीला जल अभिषेक करून देवीला विधिवतपणे ओवाळून घेतलं आणि भाऊबीजेच्या शुभेच्छा दिल्या. तर भाऊबीजेच्या निमित्तानं केली जाणारी ही देवांची ओवाळणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा. आणि हो, आपल्याला हा ब्लॉग आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.